Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, doctor Vishal Shinde Morale. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
महिन्यापूर्वी चंद्रहारचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आणि दोन महिन्यानंतर पहिली चंद्रहारची मागणी देशासाठी जी होती ती माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य केली. त्याच्यामुळे शिवसैनिकाची विधायक मागणी एकनाथ शिंदे साहेब मान्य करतात हे आज अख्ख्या देशानं बघितलेलं आहे. आणि मगाशी जो इतिहास चंद्रहारनं सांगितला की देशातली ही पहिली महारक्तदान यात्रा आहे, मला तर असं वाटतं की देशात कशाला जगाच्या पातळीवर असा प्रयत्न झाला नसेल की हजारो किलोमीटर लांब असताना देखील मी देशाच्या प्रती, राष्ट्रभक्तीप्रती काहीतरी देणं लागतो या भावनेतनं एका जिल्ह्यातनं एक हजार पैलवान आणि युवक हे रक्तदानासाठी सीमेवर जातात, हे जगातलं पहिलं उदाहरण आहे. आणि म्हणून चंद्रहारच्या कल्पकतेला मी दाद देतो की ज्या दिवशी प्रवेश झाला, लोक महामंडळ मागतात, लोक पदं मागतात, लोक आमदारकी मागतात, त्यांनी तर स्वतः खासदारकी लढवली असेल, लढवलेली असल्यामुळं ते खासदारकी देखील मागू शकले असते. पण प्रवेश झाल्यानंतर पहिल्या बैठकीत काय मागितलं तर माझ्या सैनिकांसाठी मला रक्तदान करायचं आहे आणि मी डबल केसरी जरी असलो, डबल हिंद केसरी जरी असलो तरी देशाप्रतीचं माझं प्रेम हे मला व्यक्त करताना फक्त भाषणातनं किंवा लिखाणातनं करायचं नाही, तर मला जम्मूला जाऊन माझ्या सहकाऱ्यांच्या तर्फे तिथं रक्तदान करायचं आहे आणि ते सहकार्य शिवसेनेनं करावं अशी मागणी करणारा पहिला शिवसैनिक हा चंद्रहार पाटील असेल. आणि मी ज्या ज्यावेळी चंद्रहारला भेटतो त्यावेळी मी विचार करतो की माझी बॉडी अशी कधी होणार आहे.
आता मी देखील या यात्रेच्या नंतर खुराक बिराक खायला सुरुवात करणार आहे. पण परवा ज्यावेळी त्याला विचारलं, बाबा अशी बॉडी कधी बनते, तरी त्याने मला एक व्हिडिओ दाखवला त्याच्या व्यायामाचा. म्हटलं ही कल्पना नाही केलेली बरी, हे आपल्याला काही झेपणार नाही आणि उगाच आपण नको ते काय करून आपलं अंग मोडून घेणं, तंगड्या मोडून घेणं काही उचित नाही, म्हणून तुम्ही नादच सोडून दिला. पण याच्या मागे तुमचे कष्ट आहेत. पेलवान बनायला देखील कष्ट लागतात. आम्ही चर्चा केली की बाबा सगळ्या पेलवानांचे कान असे का असतात? आम्हाला असं माहिती आहे कोकणातल्या लोकांना की इथं काहीतरी सुपारी ठेवतात आणि जो गुरुजी असतो तो इथं मारतो, मग कान असा बनतो. चंद्रहार म्हणला असं परत कुठं सांगत जाऊ नका, हे कोणतरी काहीतरी तुम्हाला सांगता आणि तुम्ही ऐकता, त्याच्यासाठी कधीतरी चार पाच दिवस आखाड्यामध्ये या. तो कान तसा का होतो हे चार पाच दिवस तुम्ही कुस्ती बघितल्यानंतर, आखाडा बघितल्यानंतर तुम्हाला कळू शकेल. आणि मग नंतर अजून कुतूहलानं विचारलं, असं आखाड्यात काय बनतं? तर म्हणाले एका कुस्तीत किमान शंभर वेळा आम्ही एखाद्याचं कानपाट फोडतो, म्हणजे आमच्या भाषेत, कोकणाच्या भाषेत, म्हणजे कानावर आम्ही प्रहार करतो. आणि
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.